स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अक्कलकोट स्वामी या चॅनेलमध्ये मी आज तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते आहे. आणि आज आपण पाहणार आहोत, निर्धनता वाईट असते पण पैशाची हाव तर त्यासुद्धा त्यापेक्षा सुद्धा वाईट असते. असं म्हणतात की धनात लक्ष्मीचे वास्तव्य असते. धनाचे महत्त्व आजच्या घडीला कमी नाही, पण प्राचीन काळापासून ते अबाधित आहे. धनाशिवाय कोणताही यज्ञ होत नाही किंवा कोणतेही अनुष्ठान होत नाही, पूर्ण होत नाही. जीवनाचा निर्वाह पैशाशिवाय होऊच शकत नाही. असं म्हणतात की धनात लक्ष्मीचे वास्तव्य असते. धनाचे महत्त्व आजच्या घडीला कमी नाही, पण प्राचीन काळापासून ते अबाधित आहे. धनाशिवाय कोणताही यज्ञ होत नाही किंवा कोणते अनुष्ठान पूर्ण होत नाही. जीवनाचा निर्वाह पैशाशिवाय होऊ शकत नाही. आपण हे ऐकलंही आहे. पैशामध्ये खूप ताकद आहे आणि पैसा आहे तर सगळं आहे. यामध्ये काही प्रमाणात तथ्य आहे. हे खरं आहे. धनाशिवाय आपलं काम होऊ शकत नाही, पण असं कदापिही नाही धन हेच सर्वस्व आहे. थोड्याफार प्रमाणात आपल्याला धन हवं आहे, पण जेवढं हवं आहे त्यामागे हा अनर्थ होत नाही हे पाहावं लागेल. अनर्थ हेच लोक करतात, त्यांच्याकडे गरजेपेक्षा अधिक आहे. अस आता प्रश्न असा आहे की गरजेपेक्षा अधिक असलेल्या धनाचे लोक काय करतात? आज धनाच्या जोरावर धर्माचे बाजारीकरण होत आहे. साधू संत धन संचय आणि वैभवशाली जीवनशैलीसाठी दररोज लढा देत आहेत. अशातच निराकार ईश्वराचे आराधक संत कबीरदास यांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. कबीराने मोठ्या सहज भावाने परमेश्वराकडे ही मागणी केली. साई इतना दीजिए जा मैं कुटुंबा कुटुंब समया मैं भी भूख न रहूं, साधू ना भूका जाय. म्हणजेच ते सर्वसामान्यांना परिश् परिश्रमाने कमवता येईल तेवढ्याच धनाची अपेक्षा करत आहेत, त्यामुळे ज्यामुळे त्यांची दैनंदिन गरज पूर्ण होईल. आवश्यकतेपेक्षा अधिक धनाची इच्छा ही तान्हेसारखी असते आणि याचा शेवट म्हणजेच व्यक्तीच्या नैतिक पतनालाही कारणीभूत ठरते.
आपल्या संस्कृतीत धनाचा अभाव म्हणजेच खूप मोठा अभिशाप आहे असे मानले जाते. हे खरं आहे की इतरांचे हित साधायचे असेल तर धनाची आवश्यकता असते. हे देखील सत्य आहे की धनामुळे वाईटपणा आपल्याकडे घेण्याची क्षमता अनातकालीन आहे. ही दुविधा दूर करण्यासाठी आपल्या संस्कृतीत एक मार्ग सांगितला आहे आणि तो आहे त्याग करणे, आपले शरीर स्वस्थ ठेवणे आणि दुसऱ्यांच्या भल्यासाठी धनाच्या सहाय्याने योग्य साधने एकत्र करण्यासाठी त्याचा उपयोग करणे. पण या सर्वांचा उपयोग त्याग भावनेने व्हावा. हे खरं आहे की धन मूल्यवान आहे, त्याची सर्वांना आवश्यकता आहे, पण त्याला सर्वस्व म्हणणे योग्य ठरणार नाही. या मान्यतेचा प्रभावाचा परिणाम असा आहे की आज जीवनासाठी धन शिल्लक राहिलेले नाही. धन म्हणजे जीवन झाले आहे. प्रत्येकजण बंधुभाव, सुखशांती आणि इभ्रत गमावून येन केन प्रकारेनं धन कमवायच्या मागे लागला आहे. त्यामुळे जगात धन वाढलेले नाही, पण त्याची हाव वाढलेली आहे. धनासाठी लोकांचा वेडेपणा वाढला आहे. यामुळे दुःख वाढले आहे, अशांती वाढली आहे, घमेंड वाढली आहे आणि राक्षसीपणा वाढला आहे. पैसे कमवा, पण आवश्यकतेपेक्षा अधिक नाही. जेवढी गरज आहे तेवढेच कमवा असे वेद सांगतात. काही दान करा, खा प्या आणि ईश्वराने नामस्मरण, देवाचे भजन म्हणा. धन कमवण्यासाठी एका दिवसात जास्तीत जास्त आठ तास वेळ द्या. थोडे थोडे करून हळूहळू पैसे कमवा. थोडा साठवून ठेवा, ज्यामुळे आपले जीवनचक्र सुरू राहील. अधिक पैसा हवा या विचाराला आपल्या मनात थारा देऊ नका. लक्षात ठेवा, आपले मित्र, परिवारातील सदस्य आणि आपले आरोग्य पैशापेक्षा अधिक प्रमाणात अनमोल आहे. निर्धनता वाईटच, पण पैशाची हाव त्याहूनही वाईट आहे असे स्वामी आपल्याला सांगत आहेत. आता आपण स्वामींचा कृपातारक मंत्र म्हणूया. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. Thank you Swami.